आज आपण परीक्षा पे चर्चा शाळा रजिस्ट्रेशन, शिक्षक रजिस्ट्रेशन व विद्यार्थी रजिस्ट्रेशन कसे करतात मोबाईलच्या साहाय्याने या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या ठिकाणी परिक्षा पे चर्चा एवढं टाईप करा. परिक्षा पे चर्चा 2025 एवढं टाईप केलं की याची Link येऊन जाते किंवा याची Link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. याला या ठिकाणी क्लिक करा. तर या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर आपल्याला या ठिकाणी भाषा चेंज करायची. तर हे इंग्लिश ही जी भाषा दिसते बघा तुम्हाला, याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला जी भाषा घ्यायची असेल ती भाषा आपण या सिलेक्ट करू शकतो. या ठिकाणी मी मराठी भाषा घेतो. मराठी भाषेला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता या ठिकाणी ही मराठी भाषा झाली. या ठिकाणी आपलं पूर्ण नाव टाईप करा. या ठिकाणी मोबाईल नंबर टाका आणि log in with OTP म्हणा. याला या ठिकाणी मी माझं या ठिकाणी मी नाव टाकतो बघा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी log in with OTP म्हणा, म्हणजे आपल्या मोबाईलवर टेक्स्ट मेसेज येईल, एक OTP येईल. तो OTP या ठिकाणी आपल्याला भरायचा आहे. आणि सबमिट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. OTP टाकल्यानंतर सबमिट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. आता बघा हे पेज ओपन झालं आहे. या ठिकाणी आपल्याला सहभागी व्हा हे जे ऑप्शन दिसतं बघा तुम्हाला, या ठिकाणी विद्यार्थी स्वतः सहभागी होऊ शकतात. इयत्ता 6वी ते 12 वर्गापर्यंत विद्यार्थी या ठिकाणी विद्यार्थी शिक्षक लॉग इनद्वारे सहभागी होऊ शकतात. या ठिकाणी शिक्षक स्वतः सहभागी होऊ शकतात. या ठिकाणी पालक स्वतः सहभागी होऊ शकतात. या ठिकाणी आपण शिक्षक स्वतः सहभागी होऊन पाहूया. या ठिकाणी याला क्लिक केलं. या ठिकाणी शिक्षकाची संपूर्ण माहिती भरायची आपल्याला. शिक्षकाचं पूर्ण नाव, शिक्षकाचं आडनाव, email ID, mobile number, लिंग, जन्मतारीख, त्यानंतर कोणकोणते विषय शिकवतात, शाळेचं नाव, बोर्ड, पत्ता, या ठिकाणी देश, या ठिकाणी राज्य आपला, या ठिकाणी जिल्हा आणि पिनकोड नंबर, हे सर्व गोष्टी या ठिकाणी मी भरून घेतो बघा. या ठिकाणी मी भरतो बघा. बघा ही सर्व माहिती आपण भरलेली आहे. मी बघा सर्व माहिती या ठिकाणी भरली. आता आपल्याला काही प्रश्नाचे उत्तर आपल्याला या ठिकाणी द्यायचे बघा. याचं प्रश्न उत्तर जो असेल तो या ठिकाणी याला क्लिक करा. मी याचे पटोपट याचे प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी भरून घेतो. पंतप्रधान साहेबांना आपला जो प्रश्न विचारायचा आहे तो प्रश्न या ठिकाणी टाईप करा आणि सबमिट करा.
मी व्हॉट्सअपला कॉपी केलेले या ठिकाणी मी याला पेस्ट करतो
आणि सबमिट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा.
नो चेंज, आता एकदा भरलेली माहिती परत चेंज होणार नाही असं आपल्याला सांगतो. या ठिकाणी ओके करा. बघा, या ठिकाणी आता शिक्षक म्हणून सहभागी व्हा या ठिकाणी हे सक्सेसफुल झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सक्सेसफुल झालेले आहे. तुम्ही परिक्षा पे चर्चा 2025 मध्ये तुमचा सहभाग यशस्वीपणे सबमिट केला आहे. हे प्रमाणपत्र फेब्रुवारी 2025 पासून उपलब्ध होईल. म्हणजे 1 फेब्रुवारी 2025 पासून आपल्याला याच ठिकाणी आपल्याला ईमेलवर किंवा याच ठिकाणी आपल्याला शिक्षक प्रमाणपत्र या ठिकाणी शाळेचा सहभाग प्रमाणपत्र भेटेल. आता आपण या ठिकाणी होमवर येऊया. आता विद्यार्थी रजिस्ट्रेशन कसं करतात या ठिकाणी आपण पाहूया. याला या ठिकाणी मी क्लिक करतो, म्हणजे आपण पहिल्या पेजवर या ठिकाणी येतो. बघा, आता आपल्याला या ठिकाणी ही जी टॅब दिसते बघा तुम्हाला, Student participate through teacher log in, याला त्या अगोदर आपण हे मराठीत करून घेऊया, म्हणजे मराठीत आपल्याला ते समजते प्रश्न वाचताना. या ठिकाणी ही जी लँग्वेज आहे बघा, लँग्वेजला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो आणि लँग्वेज या ठिकाणी मी चेंज करतो. बघा, या ठिकाणी मराठी लँग्वेज मी या ठिकाणी घेतो. या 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 ठिकाणी भरपूर लँग्वेज आहेत, आपल्याला जी आवडली ती लँग्वेज यातून आपण सिलेक्ट करू शकतो. मग मी माझी या ठिकाणी मराठी लँग्वेज करतो, म्हणजे प्रश्नाचे उत्तर द्यायला आपल्याला सोपं जाते. आता या ठिकाणी विद्यार्थी म्हणजे शिक्षक लॉग इन विथ विद्यार्थी करतो. या ठिकाणी विद्यार्थी सहभाग घेतो. या ठिकाणी विद्यार्थ्याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी विद्यार्थ्याचं तपशील आपल्याला लिहायचं आहे. विद्यार्थ्याचं नाव, ज्याप्रमाणे शिक्षकाची नोंदणी केली त्याचप्रमाणे विद्यार्थ्याची या ठिकाणी नोंदणी करायची आहे. जे स्टारमध्ये आहेत ते आपल्याला कंपल्सरी भरावं लागणार आहेत. आता या ठिकाणी मी भरून घेतो. बघा, विद्यार्थी म्हणून पंतप्रधानांना कोणता प्रश्न विचारणार आहे या ठिकाणी कॉपी पेस्ट करतो मी बघा. आणि हे जे सबमिट ऑप्शन दिसते बघा, सबमिट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. ही सर्व माहिती भरलेली आहे की नाही पूर्ण बघून घ्या, एकदा पूर्ण चेक करून घ्या, कारण पूर्ण माहिती भरणे आवश्यक आहे. आणि या ठिकाणी सबमिट ऑप्शन दिसतं बघा, सबमिट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी no change modification will be permitted after submission, एकदा सबमिट केल्यावर ते चेंज होणार नाही. याला या ठिकाणी ओके करा. बघा, या ठिकाणी नोटिफिकेशन आलेले आहे आपल्याला. या ठिकाणी आता विद्यार्थ्याचं नाव आलेलं आहे, पेरेंट्सचं नाव आलं आहे, क्लास आलेले आहेत आणि प्रश्न certificate will be available from 1 February 2025, म्हणजे विद्यार्थ्याचं आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याचं देखील सर्टिफिकेट 1 फेब्रुवारी 2025ला या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. विद्यार्थी शिक्षक माध्यमातून आपण सहभागी व्हा, म्हणजे मी शिक्षक माध्यमातून या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. तुम्ही परिक्षा पे चर्चा 2025मध्ये तुमचा सहभाग यशस्वीपणे सबमिट केला आहे. हे प्रमाणपत्र 1 फेब्रुवारी 2025पासून उपलब्ध होईल. आता या ठिकाणी अधिक जोडा म्हटलं की परत एक विद्यार्थी आपण घेऊ शकतो. परत या ठिकाणी असंच होणार. असं करता करता आपण जेवढे विद्यार्थी आपल्या शाळेतील जोडायचे असतील तर या ठिकाणी आपण एकाहून एक विद्यार्थी या ठिकाणी आपण घेऊ शकतो. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.